हातात येतो पैसा.
हातात येतो पैसा.
खुळखुळ वाजे पैसा.
खुळखुळ वाजे पैसा.
पाण्यात पोहतो मासा.
पाण्यात पोहतो मासा.
बाळ चोखतो अंगठा.
बाळ चोखतो अंगठा.
बोटात काय अंगठ्या.
बोटात काय अंगठ्या.
एक घास चिऊचा.
एक घास चिऊचा.
एक घास काऊचा.
एक घास काऊचा.
बाबांच्या हातात घड्याळ.
बाबांच्या हातात घड्याळ.
आईच्या हातात बांगड्या.
आईच्या हातात बांगड्या.
आई मोडते काला.
आई मोडते काला.
हाताला फेस आला.
हाताला फेस आला.
ताई धुते हात.
ताई धुते हात.
दादा धुतो हात.
दादा धुतो हात.
स्वच्छ झाले हात.
स्वच्छ झाले हात.